नमस्कार. पु. ल. देशपांडे लिखित व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकातलं पेस्तन काका हे व्यक्तिमत्व मी आज आपल्यासमोर सादर करते, अभिवाचन करते. ऐकूयात पेस्तन काका. ह्या पेस्तन काका ह्या व्यक्तिमत्वाने आणि पु. ल. देशपांडे यांनी एक सहप्रवास केलाय आणि प्रवासातलं वर्णन आपल्यासमोर मी वाचतीये. पहाटे मिरजेच्या स्टेशनात गाडी बदलली आणि आम्ही दोघे बेंगळूरच्या गाडीतला आमचा डबा हुडकायच्या मोहिमेवर निघालो. फार दिवसांनी मीटर गेजचा प्रवास घडत होता. फलाटावर घोळका जमलेला पाहिला. ज्या रीतीने घोळक्यातली माणसे एकमेकांच्या खांद्यावर टाचा उंच करून खाली डोकवत होती, त्या वर्तुळाकार घोळक्याचा केंद्रबिंदू रिझर्वेशन चार्टचा हातात असलेला कंडक्टर असावा हे ओळखले. रेल्वेचा रिझर्वेशन चार्टवर आपले नाव आढळले की मला जो काही हर्ष होतो त्याची तुलना फक्त मी मॅट्रिक परीक्षेच्या निकालाच्या वेळी बोर्डावर छापील अक्षरात प्रथम माझे नाव पाहिले त्यावेळी झालेल्या हर्षाशीच होऊ शकते. शी कंपार्टमेंटा SR रेल्वेच्या कंडक्टर साहेबरूंनी जागा सांगितली. त्यानंतर मग चुकीच्या बोगीतला सी कंपार्टमेंट पाहणे, तो आधीच भरलेला पाहून गोंधळात पडणे, मग आपल्या बोगीचा नंबर शोधायला तो कंडक्टर शोधणे वगैरे नित्याचे विधी यथासांग झाल्यानंतर 2048 नंबरच्या बोगीतला तो सी कंपार्टमेंट सापडला. आमचे रिझर्वेशन खास इंजिनात झाले तरी प्रथम चुकून आम्ही गार्डाच्या डब्यात शिरून धक्का खाऊन इष्टस्थळी पोहोचणार, त्याला इलाज नाही. प्रवासात दुसरी धाकधूक ही की सहप्रवासी कोण. आमच्या कंपार्टमेंटमध्ये आधीच एक वृद्ध पारशी जोडपे येऊन बसले होते. डब्यात भयंकर घाण सुटली होती. काय घाण सुटली आहे, माझी पत्नी म्हणाली. घाण मलाही आली होती, पण एंट्रीलाच हे वाक्य टाकावे असं मला काही वाटलं नाही. अरे गाडी स्टार्ट झाली म्हणजे निघून जाईन समदा गाण. ये तो बद्धा रेल्वे जंक्शन मधली स्पेशल गाण आहे, स्पेशल गाण. पारशी जोडप्यातले बाबाजी उद्गारले. सकाळचे टाइम हाय, समदा पॅसेंजर लोक सुपडा साफ करून घेते ने. थोडक्यात म्हणजे ती घाण आणि घाणीचे कारण आणि निर्मूलन या संबंधीची माहिती देऊन बाबाजी मोकळे झाले. काही वेळाने आम्ही चहा कॉफी मागितली. घाणीचा विसर पडला होता किंवा सवय झाली होती. माझी पत्नी किटलीतून कपात चहा ओतू लागली.
Your wife? Parsi बाबांनी विचारलं. Yes, my wife, आपल्या पत्नीकडे हात करीत बाबाजी म्हणाले. आम्ही बुड्डीला रीतसर नमस्कार वगैरे केला. कुठून सी आली, पुनासी? बुड्डीने चौकशी केली. होय, मी म्हणालो. तुम्ही कुठून आलात? हिने विचारलं. आम्ही बॉम्बे से आल्या साला. साला what climate साला, गॉम ने गॉम ने गाम, रॉटन साला. घाम या शब्दाचा असा उच्चार केवळ पारसी मुखातूनच निघतो. आपण खुश. भल्या पहाटे साक्षात पारसी बाबाजींच्या मुखातून एकदा नाही तीनदा साला ऐकणे म्हणजे काय मजा आहे ते पहाट ही शुचिर्भूत होण्याची वेळ आहे एवढेच ठाऊक असणाऱ्यांना कळणार नाही. जवळजवळ कृष्णाच्या तोंडून डायरेक्ट गीता ऐकण्यासारखे आहे. हा पारसी बाबा आपल्याला 7-8 तास लाभणार या आनंदात मी बायकोने मागवलेल्या कॉफीच्या किटलीतली कॉफी माझ्या अर्ध्या भरलेल्या चहात ओतली आणि घोटाळा लक्षात आल्यावर हत्तीच्या म्हणालो, काय झाला, चहाच्या कपात कॉफी ओतली? कुठल्याही प्रतिप्रमाद प्रसिद्धीपरायण स्त्रीप्रमाणे हिने आमचा गाढवपणा जाहीर केला. तुझ्या हजबंड शाला ॲबसेंट माइंडेड दिसते. बुढ्या पारशांनी कुणालाही साला म्हणावे असा धृतराष्ट्रानेच त्यांना हक्क दिला हे मला ठाऊक असल्यामुळे तो साला मी श्रीयुत या अर्थी घेतला. पण पारशीण काकूंना नवऱ्याच्या या आगाऊपणाचा राग आला. त्या म्हणाल्या, आमच्या ह्या पण ना अशाच आहे, ॲबसेंट माइंडेड, लोकांले नावे ठेवते, पर आपण एका पायामध्ये ब्राऊन शॉक ने बीजा पायामध्ये काला घालून बाहेर पडते. धन्यवाद.